नमस्कार मित्रांनो, सिंधुदुर्ग अतुलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण कापणार आहोत गावठी अननस pineapple.
प्रोफेशनल. रिया.
पहा कसं आहे,
शाईन तर मनसोक्त करेन मीही आणि माझे केसही. नवीन सनसिल्क ब्लॅक शाईन, ह्यात आहे जास्मिन केसांचा ॲक्टिव्ह हा केसांना देतो शाईन.
लालम लाल. अंगारकी संकष्टी असल्यामुळे उपवासाला कापतोय आज, भूक लागली म्हणून.
शाईन करू मनसोक्त. पॅड भरलाय परत.
उपवास करता, भूक लागली.
हे इतकं पातळ जाऊ नको.
त्याला तर कापूया. पहिलं काय काढूया, त्याला हे काढूया.
नवीन Whisper Choice Ultra X L fluffy pad सारखा गोळा होऊन जात नाही आणि हा देतो डागांपासून शंभर टक्क्यांपर्यंत सुरक्षा दिवसभर, कारण यात आहे मॅजिक जेल.
काटे आहेत,
विस्पर चॉईस एक्सेल चाळीस रुपयांपासून.
तुटत नाही हा.
उडून लावूचे लागतात.
हा?
म्हणजे रुजतात. केळीत घालायचे.
आबा
काटे असतात त्याका.
होय.
एक एक काढ.
काप त्याका.
ते अलग अलग ना काढून ते लाव.
खय लावूचा तुमच्या लावा, तुमच्या जागा हाया.
केळीत लावायची.
त्याला तर आपण कापूया.
केळीत. पिकला आता.
होय, पिकला.
तेच जागा खया.
आणि साला काढूच लागतात अर्धे.
चला काढूया.
घेऊन तुमका या.
हा, ते व्हिडिओ चालू होता. बागावून सांगायला मला ते का
उपवास आहे की.
हो, सब केलं. येल्लो येल्लो,
झाले तो.
थोडी थोडी
औषध मारला त्याका.
सांगा की काय बनवू?
नाही काका म्हणजे औषध मार.
वास असलो येता हा भंगामात, खूप भारी वाटता.
म्हणून.
वासानच पोट भरात.
जावई म्हणून मान असतोयच.
कोणा कोणाक आवडता, कोणाक कोणाक नाही.
पण मला खरंच मनापासून तुमच्यासाठी काहीतरी करावंसं वाटतं.
माका तर लय आवडता.
तुम्ही माझ्या लेकीसाठी, आप्पासाठी लई केलंय.
हम्म, साफ करूया अजून.
मग सासू बी आई सारखी असेल आणि आईला लेकासाठी करावंसं वाटणारच नवं.
ह्या बी मदतीला आहे की तुम्ही घ्या बिंदास ऑर्डर.
या.
अहो पर अहो पर तुम्ही कशा पायी?
एवढं काय ते?
हा.
अरे बारीक, जा फुलाच्या टोपल्या घेऊन ये जा. झुमके, तू बघत का उभी? उचल समज, चल.
हम्म. हा. दुकानदार कशी कापतात काय माहित. आम्ही बघा शिकताव रे.
मीरा, जावई बापूंना फोन करून बघ की.
हा. आता खाऊया आपण. एवढ्या भेजायला कापूस आता खातोय कसं आता सांगतोय. आंबट गोड एवढा आहे ना, लय म्हणजे लय प्युअर गावठी असल्यामुळे लय टेस्ट येत आहे का.
अरे ऋषिकेश, सारंग, तुम्ही इकडे काय करताय?
व्हिडिओ बनवण्याच्या पाण्या तोंडात पाणी सुटला. चला ते का देऊया.
अगं, नेहमी तूच म्हणत असतं ना की प्रत्येक काम जोडीने मिळून केलं पाहिजे.
धर
मग जानकीनेच का करायची ही पूजा?
फक्त हे घे.
मला सुद्धा पुढचे सात जन्म जानकीच बायको म्हणून हवी.
तुम्ही खाव आणि व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू आमच्या राणीसोबत.